उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच अकोला पश्चिम मध्ये पोस्टर वार. आता सविस्तर बातमी. एक अकोलेकरांचा प्रश्न पोस्टरने केली धमाल. विधानसभेचे आता वारे वाहत असून अकोला शहराला परिवर्तन हवे असल्याचे एक पोस्टर शहरातील मुख्य बाजारपेठेतील गांधी चौक येथे लावण्यात आले आहे. अकोला पश्चिम विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक चौकात अशा प्रकारचे पोस्टर लावण्यात आले. भाजपाचा उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच अशा पद्धतीचे पोस्टर वार सुरू झाल्यामुळे शहरात चांगलीच चर्चा रंगली आहे. विशेष म्हणजे या पोस्टरवर अकोला पश्चिम अकोलेकरांना हवी आहे परिवर्तन नको, पराभवाचे आवर्तन आम्हा अकोलेकरांना भाजपच्या नाकारतेपणापासून सुटका केव्हा असे पोस्टर आता झळकल्याने भारतीय जनता पार्टीला याचा फटका मोठ्या प्रमाणात बसणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. नुकतेच काही दिवसांपूर्वी शहरातील मुख्य रस्त्यावर काही पोस्टर झळकले होते. त्या पोस्टरवर सर्वात भ्रष्टाचारी नेता कोण असा मजकूर होता. मात्र आता त्या पोस्टरची शाई वाळत नाही, तोच आता महत्त्वाच्या ठिकाणी हे पोस्टर लावल्यामुळे चर्चेचा विषय झालाय. दोन दिवसांपूर्वीच भारतीय जनता पार्टीच्या अकोला पश्चिम व अकोला पूर्व मतदारसंघासाठी पक्षाने लोकशाहीच्या माध्यमातून मतदान घेतले. त्यामध्ये बंद लिफाफ्यात तीन नावे मागवण्यात आली. या प्रक्रियेमध्ये चांगलाच घोळ झाल्याचा आरोप पक्षातीलच कार्यकर्त्यांनी केला. आता दोन दिवसानंतर पाठोपाठ अशा पद्धतीचे पोस्टर वार करून परिवर्तनाची नांदी घडविण्याची मागणी एक अकोलेकरच्या नावाने केल्याने हा विषय चांगलाच रंगला असून हे पोस्टर कोणाच्या विरोधात लिहिण्यात आले हा सुद्धा एक चर्चेचा विषय बनलाय.